कामाचा निधी मंजूर झालेला आहे, त्या बाबतीत तुम्हाला काय माहिती आहे?
आम्हाला या गोष्टीचा काही अंदाज पण नव्हता व माहीत पण नव्हते या.
ट्रस्टी म्हणून तुमचं नाव जर आहे तर तुमची सही पण नाही.
नाही.
यांची परंपरा चालली की लोकांचं ग्राउंड खायचं.
कोणाची कोणाची परंपरा?
आघाडींची परंपराच आहे. आता हे ग्राउंड खायचं काय आहे? ट्रस्टी त्यांची त्यांची परवानगी घेतली आहे का लोकांनी?
तो आपके पास ये काम का वर्क ऑर्डर है क्या? किधर है? आओ इधर, मैं इधर खड़ा हूँ, मेरे को वर्क ऑर्डर दिखाओ. वो Vasai Virar शहर महानगर पालिका का अधिकारी बोलता है वर्क ऑर्डर नहीं, तुम्हारे पास बोलता है तुम वर्क ऑर्डर है. मी दीपक कोटेकर बोलतो, top 10 Maharashtra news channel. Deepak Kotekar, top 10 Maharashtra news. कोण कोण नगरसेवक? पंकज चोरगेंकडे आहे वर्क ऑर्डर. घ्या, पंकज चोरगेला लाईनवर घ्या. बघा, हे काम चालू आहे समाज मंदिराचं. दोन वेळा याचं टेंडर काढलं गेलेलं आहे. कॉन्ट्रॅक्टरचा कोणतरी माणूस आहे, त्यांनी कॉन्ट्रॅक्टरला फोन केला, त्यांनी असं सांगितलं की हे काम जे आहे ते इकडचा जो माजी नगरसेवक आहे त्याच्या सांगण्यानुसार सुरू आहे.
रोल.
Top 10 Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर. यावेळेला मी उपस्थित आहे Nirmal च्या पुण्यनगरीमध्ये. आपण जर पाहिलं तर वसईची पुण्यनगरी म्हणून या Nirmal ची ओळख आहे. मी आपल्याला अपोजिट साईडला दाखवतो. या ठिकाणी शंकराचार्य यांचं मंदिर आहे. मंदिराच्या शेजारी एक सांस्कृतिक भवनाचं काम सुरू आहे आणि याचं जर आपण पाहिलं तर यात खूप मोठा भ्रष्टाचार झालेला आगरी सेनेने उघड केलेला आहे. माझ्यासोबत या मंदिराचे ट्रस्टी आहेत. हे काम सुरू आहे. ही जी काम करणारी लोक आहेत यांच्याकडे वर्क ऑर्डर देखील नाहीये आणि ज्या वेळेला आपण यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न केला त्यावेळेला यांनी माजी नगरसेवकाचं नाव घेतलेलं आहे. असं असताना कोणतीही वर्क ऑर्डर नसताना धर्माच्या कार्यामध्ये हा भ्रष्टाचार करणारा औरंगजेबची अवलाद कोण आहे, जाणून घेऊया. आपल्यासोबत ट्रस्टी आहेत, त्याचबरोबर आगरी सेनेचे काही पदाधिकारी आहेत. दादा, नाव सांग तुझं.
माझं नाव सिद्धेश पंड्या. मी माझे आई वडील या ट्रस्टवर विश्वस्त आहेत, वासंती विजय पंड्या आणि विजय गोपीनाथ पंड्या. आम्ही ही ट्रस्ट 1960 साली नोंदणीकृत केलेली आहे आणि ही संपूर्ण जागा सर्वे क्रमांक 3 ब याचा धारा देखील आम्ही भरत आहोत. आणि या मंदिराच्या जागेवरती महानगरपालिकेने स्वतःच्या मालकी हक्काची जागा दाखवून याच्यावरती सांस्कृतिक भवन बांधण्याचं काम सुरू केलेलं आहे व ते अनधिकृत आहे. आमची कुठलीही परवानगी न घेता महानगरपालिकेने स्वतःच्या मनाने या जागेत काम चालू केलेलं आहे.
पण आता जी काही वर्क ऑर्डर निघालेलीच नाहीये आणि काम सुरू आहे, असं असताना दोन वेळा या कामाचा निधी मंजूर झालेला आहे, त्या बाबतीत तुम्हाला काय माहिती आहे?
आम्हाला या गोष्टीचा काही अंदाज पण नव्हता व माहीत पण नव्हतं. या गोष्टीबद्दल आम्हाला काही माहिती पण नव्हतं.
पण तुम्ही ट्रस्टी असल्याने तुमच्या स्वाक्षरीशिवाय वर्क ऑर्डर निघू शकत नाही किंवा कोणत्याही कामाचा आढावा Vasai Virar शहर महानगरपालिका घेऊच शकत नाही. मग असं असताना तुमची तक्रार काय आहे आता?
आमची तक्रार अशी का आम्ही आत्ता 2000 आपलं माहिती अधिकारी 2005 अन्य अर्ज हा 3 जानेवारीला केला होता व त्याच्यामध्ये आम्ही मुद्दे टाकलेले ते महानगरपालिकेने आम्हाला अपूर्ण माहिती देऊन एक बाबा कन्स्ट्रक्शनचा एक करार दिलेला आहे आणि महानगरपालिकेने त्यांची चेकलिस्ट दिली आहे, ज्याच्यामध्ये या मंदिराचे त्यांनी त्यांची मालकी जागा असा याचा त्यांनी हक्क दाखवलेला आहे.
मग आता तुमची काय भूमिका आहे? आगरी सेनेकडे गेलात तर आगरी सेनेने तुम्हाला काय मदत केली?
आगरी सेनेमुळेच आम्ही हा जे काय म्हणजे आम्ही याच्यावरती कारवाई करायला घेतली ती आगरी सेनेमुळेच केली आहे आणि आगरी सेनेचा आम्हाला भरपूर पाठिंबा आहे याच्यामध्ये आणि जे काय असेल ते आता आम्ही आगरी सेनेकडे सोपवलं आहे आणि त्यांनी आम्हाला या गोष्टीचा न्याय द्यावा.
आता ट्रस्टी कोण आहे? तुमची आई आहे, तुम्ही आहात?
आता ही ट्रस्ट म्हणजे ही आमची वंशपरंपरा ट्रस्ट आहे आणि याच्यावरती आमच्या घरातले मेंबर ट्रस्टी आहेत.
कोण कोण आहे?
याच्यामध्ये एक तर माझे बाबा, आई आणि माझे काका आणि एक भाऊ.
आई तुमची सोबत आहे का आता?
हो आहे, वासंती पाटील.
तुम्ही देखील याच्या ट्रस्टी आहात. किती वर्षापासून ट्रस्टी आहात? तुम्हाला काय माहिती आहे या सगळ्या मंदिरावर?
2017 मध्ये माझं नाव टाकलं गेलं येथे आणि आमची वंशपरंपरा ट्रस्ट आहे ही. आणि याबद्दल म्हणजे असं काही माहिती नाही, येऊन फक्त सेवा करायची, काही विचारत नाही आम्हाला, काही नाही, म्हणजे आम्ही कोणच नाहीये अशा पद्धतीने म्हणजे नाही, नाही, सही पण नाहीये आमची, नाहीये सही,
म्हणजे ज्या वेळेला सह्या घ्यायच्या त्यावेळी तुम्हाला बोलवतात? तुमची सही पण नाही घेतली जात? मग ट्रस्टी म्हणून तुमचं नाव जर आहे तर तुमची सही पण नाहीये.
नाही,
मग याबाबत तुम्ही आमदारांना वगैरे काय तक्रार केलीत का?
नाही, जाऊनच फायदा नाही ना तिकडे कुठे.
नाही. मग आता आगरी सेनेकडे गेलात, त्यांच्याकडनं काय मदत मिळाली तुम्हाला?
आम्हाला भरपूर दादांकडून मदत मिळाली. जेव्हा ते दर्शनाला आले ना तेव्हा माझी ओळख निघाली गेली. त्याच्या अगोदरच ते बोलत होते, सुजित होते, ताई होती, तर पवार पण होते आणि यांच्या समोर समोर त्यांनी सांगितलं की आपल्याला या मंदिरासाठी खूप काही करायचं आहे. तेव्हा मला जरा वाटलं की काहीतरी आज मंदिर पडायला आले, आजूबाजूचं संपूर्ण स्लॅब जीर्ण झालेला आहे. तर मग मी त्यांना सुजितला सांगून ना आम्ही तिकडे गेलो. आम्हाला चांगला म्हणजे सहकार्य केलं त्यांनी आणि असंच करत राहावं आणि या मंदिराचं जे चाललंय ना हे सगळं बंद व्हावं.
Nirmal ची जी काय जत्रा होते, जत्रेत खूप नागरिक या ठिकाणी येतात, खूप पर्यटक या ठिकाणी येतात.
भ्रष्टाचार हो
मग तो जो पैसा येतो तो पैसा जातो कुठे?
नाही, आम्हाला काहीच नाही माहिती याचं, पैसा पण नाही आम्हाला. बोगस ट्रस्टी बनून आणि बोगस आमच्या नंबरवर पावत्या फाडल्या जातात.
बघा, म्हणजे Vasai Virar शहरामध्ये कशा प्रकारे धर्माच्या नावाखाली पैसा काढला जातो. Nirmal म्हणजे वसईची पुण्यनगरी म्हणून या नगरीला ओळखलं जात आहे, परंतु या ठिकाणचे जे मंदिर आहेत, समाज मंदिर आहेत, त्या ठिकाणी बहुजन विकास आघाडीचे जे काही माजी नगरसेवक आहे त्यांनी केलेला हा भ्रष्टाचार आज समोर आलेला आहे. जाणून घ्या, आपल्यासोबत आगरी सेनेचे पदाधिकारी आहेत सुजितजी. तुम्ही Nirmal गावाचे गावकरी देखील आहात, खूप वर्षापासून इथे राहताय. या सगळ्या गोष्टी तुम्हाला आधी नाही कळल्या होत्या का?
आधी आम्हाला काहीच माहितीच होतं, कारण की जबकी ट्रस्टी हे होते, आम्हाला काहीच कल्पना नव्हती ही ट्रस्टीची जागा आहे. त्याच्यामध्ये हे जे ट्रस्टीची जागा असून हे गावकरी सगळे आमच्या हा क्रिकेटचा मैदान होता, त्याच्यावर जेव्हा बनवलं तेव्हाच आमचा ह्याच्यावरती हे होतं की त्या इकडे आम्हाला हे पाहिजेच नाही ग्राउंड, कारण की एकच ग्राउंड होतं.
त्याच्यानंतर हे लोक आपल्याकडे आले, नंतर यांना मदत केली. हे ट्रस्टीच्या जागेवरती हे यांची परंपराच चालली की लोकांचं ग्राउंड खायचं.
कोणाची कोणाची परंपरा?
बहुजन विकास आघाडींची परंपराच आहे. आता हे ग्राउंड जे खायचं काय आहे, ट्रस्टीची जागा त्यांची, तर त्यांची परवानगी घेतली आहे का या लोकांनी? काहीच परवानगी नाही का, दादागिरी करतात. विचार करा.
मग आता काय भूमिका आहे तुमची?
आता भूके म्हणजे जी ही आहे तब्येत त्यांच्या देणार आम्ही, त्यांना मदत करणार.
पण जे अधिकारी आहेत, सूर्यवंशी सारखे अधिकारी आहेत, त्यांनी कुठेतरी ही निवेदता मंजूर केलेली आहे, हा निधी पास केला गेलेला आहे, त्यांच्याबद्दल काय सांगाल?
ते पण त्याच्यामध्ये पण ते पण भ्रष्टच आहेत ना, त्यांच्यावर पण कारवाई झाली पाहिजे. पाचंगे असो, सूर्यवंशी, त्या लोकांनी ह्याच्यात मिलीभगत केली आहे. त्यांनी पण सगळ्यांनी ह्याच्यात मिळून सगळे पैसे खाल्लेत. वर्क ऑर्डर नसताना ह्याच्यावरती हे लोक काम चालू करतात. विचार करा, दादागिरी किती आहे. एक छोटंसं आपण काम तरी सांगितलं, याच्याबद्दल वर्क ऑर्डर एक वर्ष फॉलोअप करतो आम्ही, तेव्हा काम नसतं. ह्याच्यासाठी यांच्याकडे 1 कोटी रुपये आला. विचार करा.
म्हणजे कुठे ना कुठे धर्माच्या नावाखाली केला गेलेला हा खूप मोठा भ्रष्टाचार आहे. तुमच्याकडे काय माहिती आहे सगळ्या संबंधित?
माझ्याकडे ही माहिती आहे की हे जे सांस्कृतिक भवन जे बनवायला घेतलेलं आहे ह्याची वर्क ऑर्डर काढलेली नाही. हे ॲडव्हान्स काम करतात बोलतात ते लोक. ॲडव्हान्स काम किती, पहिलं ॲडव्हान्स काम केलंय ते 67 लाखाचं काढलंय त्यांनी. त्याच्यानंतर आता त्यांनी वर्क ऑर्डर काढायच्या तयारीत आहे, अजूनही वर्क ऑर्डर काढलेली नाहीये. म्हणजे महानगरपालिका किती भ्रष्टाचार करते ते बघा. हे एकच विषय आहे की हे 1 करोड 40 लाखाचं हे टेंडर काढायला लावलंय, आत्ता काढायला लावलंय त्यांनी 1 करोड 40 लाखाचं. हे तुम्ही बघू शकता, ह्याला खरंच 1 करोड 40 लाख एवढा खर्च येऊ शकतो का? एवढं काम आहे का ह्याचं? म्हणजे किती भ्रष्टाचार होतोय.
याच्यामध्ये आता जे माजी नगरसेवक आहेत पंकज चोरघे, त्यांचं नाव येतंय. आता सरकार बहुजन विकास आघाडीकडे नाहीये, सत्ता बहुजन विकास आघाडीकडे नाहीये, मग या सगळ्या गोष्टी का होतात, तुम्हाला काय वाटतं?
आता सरकार नाहीये ना त्यांची, आता सत्ता त्यांच्याकडे नाहीये, पण अगोदर जे होते तेच तर आता चालू आहे यांचं. जे अगोदर केलेलं आहे, जे अगोदर बोगस जे केलेलं आहे त्यांनी, अगोदर जे चुकीच्या मार्गाने काम केलेलं आहे तेच आता चालू आहे. हे आत्ताचं काम नाही आहे, आता एखाद वर्ष जास्त झालं हे काम चालू आहे, आत्ताच नाही. आणि हे एवढं मोठं हे एवढं मोठं शंकराचं मंदिर आज मला वाटतं वसईमध्ये एवढं मोठं, Vasai Virar मध्ये एवढं मोठं शंकराचं मंदिर नाही, मग हे इकडे आहे, हे परशुराम शंकराचार्यांचं मंदिर आहे आणि हे परशुराम भूमी आहे.
शंकराचार्यांचं आहे.
आणि या परशुराम भूमीवर देवाच्या नावावर सुद्धा किती झोलझाल केले जातात. इकडचे जे अगोदर सत्ताधारी होते त्यांनी किती झोलझाल केले आहेत. आणि 1 करोड 40 लाख म्हणजे आज काय रक्कम झाली ती, म्हणजे याचा अर्थ महानगरपालिकाचे कुठेतरी अधिकारी पण याच्यात आहेत, भ्रष्ट अधिकारी याच्यात आहेत, तर त्यांच्यावर पण कारवाई व्हायलाच पाहिजे, ह्याची शहानिशा व्हायलाच पाहिजे आणि आम्ही करणार, आगरी सेना करणार.
गावकऱ्यांना या सगळ्या गोष्टींमध्ये गावकऱ्यांना काय माहिती आहे का?
गावकऱ्यांना सगळं माहिती असतं, पण कुठे कुठे गावकरी पण राजकारणाच्या हेतूमध्ये मला वाटतं जातात की, कारण का Nirmal ला खूप राजकारण चालू असते. मी सांगते Vasai Virar मध्ये कुठेही मी एवढं राजकारण बघितलं नसेल, पण Nirmal च्या गावात जास्त राजकारण चालू असते. तर मला Nirmal च्या गावकऱ्यांना एवढंच सांगायचं आहे की राजकारण हे बाजूला झालं, मी सुद्धा आगरी सेनेची पदाधिकारी आहे, तुम्ही कोणत्याही पक्षाचे असू द्या, राजकारण एका बाजूला ठेवा, जेव्हा देवाची गोष्ट येतं, जेव्हा धर्माची गोष्ट येतं तेव्हा तरी एकत्र या.
राजकारण बाजूला ठेवून देवांसाठी तरी एकत्र यावं आणि हे अशी चुकीची कामं केली जातात ह्याच्यावर कुठेतरी आवाज उठवावा आणि ही चुकीची कामं थांबवावी.
आपण जर पाहिलं तर या प्रकरणात खूप मोठा घोटाळा झाल्याचं उघड झालेलं आहे. असं असताना धर्माच्या नावाखाली बहुजन विकास आघाडीचे माजी नगरसेवक पंकज चोरघे यांचं नाव पुढे येतंय. कारण या ठिकाणी असणारे जे काही ठेकेदारांची माणसं होती त्यांना आपण जेव्हा विचारला तेव्हा त्यांनी एका कॉन्ट्रॅक्टरचं नाव सांगितलं. त्या कॉन्ट्रॅक्टरला फोन केलं, त्या कॉन्ट्रॅक्टरला आपण विचारलं तेव्हा त्यांनी पंकज चोरघे यांचं नाव सांगितलेलं आहे. आता ही पुण्यनगरी, परशुरामाची नगरी म्हणून या नगरीची ओळख आहे. शंकराचार्य ज्यांनी आपल्या धर्माला पुनर्श निर्माण केलं त्यांचं मंदिर आहे. त्यांच्या मंदिरातच जर अशा प्रकारची गोष्ट होत असेल तर मग Vasai Virar शहरामध्ये परिवर्तन झालंय तर नेमकं कसलं परिवर्तन झालंय? या सगळ्या गोष्टींमध्ये भारतीय जनता पार्टीची भूमिका काय असणार हे पाहण्यासारखं ठरेल. परंतु कुठे ना कुठे ही सगळी लोक आता आगरी सेनेकडे आलेले आहेत. आगरी सेना याच्यामध्ये काय भूमिका घेईल हे पाहण्यासारखं ठरेल. आपल्या सर्वांना याविषयी काय वाटतं कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कळवा. Top 10 Maharashtra news, Vasai Virar.